नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. सध्या मिरज पूर्व भागातील एरंडोली येथे चोरीचा नवीन फंडा चोरट्यांनी शोधून काढलाय. यामध्ये शेतकऱ्यांचे औषध फवारणीसाठी जे ट्रॅक्टर असतात त्या ब्लोअरचे गन चोरीला जाण्याचा प्रकार उघडकीस आलाय. गन पितळ असल्यामुळे ब्लोअरचे गन चोरीला जात आहेत. एका गनाची किंमत अडीच हजार असल्याने ब्लोअरला चार ते पाच गन असतात. त्यामुळे असे सहज काढता येणारे व सहज चोरी करता येणारे गन चोरीला जात असल्याने एरंडोलीमध्ये शेतकऱ्यांच्यातून भीती व्यक्त करण्यात येत आहे. गेली दोन वर्ष द्राक्ष शेती नुकसानीत आहे. त्यामुळे द्राक्ष शेतकरी तोडत आहे. निसर्गाकडूनही नुकसान होत आहे. बाजारभाव देखील नाही आणि आता चोरी म्हटल्यावर शेतकरी चिंतेत पडलाय. त्यामुळे प्रशासनाने वेळीच लक्ष घालून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.
गेल्या अ, चार पाच महिन्यापासून गावामध्ये, एरंडोली गावात आणि या परिसरात अ, ट्रॅक्टरचे गन चोरीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे व ह्या ट्रॅक्टरचे गन हे पितळी गन आहेत. या सरासरी एका गनची किंमत अ, जर विचार केला तर आपण एक दोन ते अडीच हजार रुपयेच्या आसपास किंमत आहे. त्यामुळं अ, एका ट्रॅक्टरला कमीत कमी आठ ते दहा किंवा त्याहूनही अधिक म्हणजे असे गन लागतात. जर एका ट्रॅक्टरचे गन काढले तर कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये अ, एवढी त्या गणांची किंमत होत्या. आणि अ, अशा प्रकारे गेल्या सहा महिन्यापासून एरंडोली गावातून किमान एक दोनशे ते तीनशे गण अ, असे चोरी झालेले आहेत. म्हणजे जर दहा गणाची किंमत पंचवीस हजारच्या आसपास होत असेल तर दोनशे तीनशे गणाची किंमत किती, अ, यावरून आता एक अ, आपण लक्षात अ, घेतलं पाहिजे की शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान व्हायला लागले. आज इकडं बेदाण्याचे दर बघितले तर शंभर, एकशे दहा, एकशे वीस आणि इकडं औषधाच्या किमती प्रचंड वाढायला लागलेत. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला हा इतका मोठा आज भुर्दंड व्हायला लागला आहे की अ, एवढ्या मोठ्या पद्धतीनं ही गणाची चोरी व्हाय अ, होऊ लागल्या किंवा काही काही ठिकाणी तर गण चोरीचा करण्याचे प्रकार की त्यांनी जरी शेडमध्ये जरी लावले असेल तर त्या शेडचं कुलूप तोडून हे गण चोरी अ, केलेली आहेत. मग अशा पद्धतीनं आज हे अ, ह्या चोरांचा कुठंतरी छडा लागला पाहिजे. हे चोर कोण आहेत किंवा हे अ, आमच्या माहितीनुसार तर हे कोण तर आसपास परिसरातीलच असावेत असे किंवा यांनाही माहिती आहे की बाबा हे इथं ट्रॅक्टर लावलेला आहे किंवा हे पूर्ण अ, ह्यांना ज्ञात असल्यानंच हे सगळे हे प्रकार हे करत आहेत. मग कुठं आहे, काय आहे किंवा हे किती वेळ करायचं, हे अशा पद्धतीचे प्रकार कुठंतरी थांबले पाहिजेत आणि आपल्या या परिसरातील शेतकऱ्याला कुठंतरी हे अ, म्हणजे अ, हे थांबून कुठंतरी याचा छडा लागून हे कुठंतरी थांबलंच पाहिजे.
शेतकऱ्यांना आता याबाबतीत शेतक ब- काही शेतकऱ्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आपल्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत, पण याबाबतीत अजून अ, छडा याचा लागला नाही. तर म, यात मी एक विनंती करतोय की या मिरज ग्रामीण पोलिसांनीही याबाबतीत थोडी ठोस भूमिका घेऊन किंवा याबाबतीत थोडंसं योग्य पद्धतीनं चौकशी करून जे शेतकऱ्याचं ही लोकं जी काही नुकसान करल्यात तर ह्या अ, यांचा कुठंतरी बंदोबस्त करावा आणि हे कुठंतरी थांबवावं आणि याबाबतीत ह्या ग्रामीण पोलिसांनी थोडं सतर्कतेची भूमिका घेऊन थोडंसं अ, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, एवढं त्यांना मी विनंती करतोय.
मी काय माहिती आहे का,
हा, हे कधी कधी केलं ते?
मी परवा दिवशी नेले संध्याकाळी.
हम्म, परवा दिवशी संध्याकाळी काहीतरी अंदाज काय अकराच्या पुढं.
हां, अकराच्या मोहरं लाईट गेल्यामुळं, लाईट नसल्यामुळे आठ गेले.
हा हा किती किती गेल्या ती गण?
इकडे चार होते आणि इकडे चार होते,
आठ गण आहेत काय? हा, इकडं मग इकडल्या बाजूला चार आणि इकडल्या बाजूला चार.
इकडल्या बाजूला चार. हं.
मग ह्याची सरासरी एकाची किती किंमत आहे?
अडीच हजार रुपये काय किंमत,
अडीच हजार म्हणजे चार म्हटलं तरी बी जवळजवळ वीस हजार रुपये झाली की.
वीस हजार. आणि बॅटरी नेली पाठीमागे, बॅटरी काढून.
हां, आणि ट्रॅक्टरची बॅटरी काय? बरं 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 बरं. औंधा तरी द्राक्षाचं काय किती रेट काय आला काय ह्याला?
ही काय तोट्यातच आहे की ह्या वर्षी काय आहे,
तरी पण काय बेदाण्याचा दर बीर काय?
काय सुद्धा विषयच नाही.
हे तरी एकशे दहा एकशे वीस असा दर किती काय?
दोन अडीच लाख रुपये तोट्यातच आहे, ऐंशी रुपये निघले.
हम्म, हम्म, हम्म. मग आता हे सगळं हे एवढं हे नुकसान आता बागेचं सतरा ऐंशी हजार रुपये, मग काय हे सगळं शेतकऱ्यांना काय आता करायचं काय?
काय ठरवायचे आता, काय विचार करायचा.